नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण कृष्णाचा सर्वात आवडता पदार्थ गोपाळकाला कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर सध्या गोकुळाष्टमी जवळ आलेली आहे आणि या दिवशी गोपाळकाला हा नक्की बनवला जातो. तर अतिशय सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी साहित्यांमध्ये हा गोपाळकाला आपण बनवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चला तर मग वेळ न घालवता लगेच आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर गोकुळाष्टमी विशेष गोपाळकाला बनवण्यासाठी सुरुवातीला एक वाटी दही घ्यायचं. आता या दह्यामध्ये एक चमचा साखर टाकायची. एक चमचा साखर टाकल्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि या दह्यामध्ये हे टाकलेली साखर आणि मीठ व्यवस्थित विरघळवून किंवा मिक्स करून घ्यायचे. आता इकडे एका बाउलमध्ये पाऊण वाटी पोहे घ्यायचे. तर आपण कांदे पोहेसाठी जे पोहे वापरतो तेच पोहे मी इथे घेतले. तर पोहे स्वच्छ निवडून घ्यायचे आणि त्यानंतर पाणी ओतून स्वच्छ दोन वेळा पोहे धुवून घ्यायचे. पोहे दोन वेळा धुवून घेतल्यानंतर यातलं सर्व पाणी नितळून घ्यायचं आणि पोहे भिजण्यासाठी साईडला ठेवून द्यायचे. तर आता इकडे मोठ्या परातीमध्ये किंवा मोठ्या ताटामध्ये किंवा एखादी पाटी असेल तर पाटीमध्ये चुरमुरे घ्यायचे. तर इथे बघा दोन वाटी चुरमुरे घ्यायचे. तर इथे एका ताटामध्ये दोन वाटी चुरमुरे किंवा मुरमुरे काढून घेतले. आता आपण जे पोहे भिजण्यासाठी साईडला ठेवलेले होते ते भिजलेले पोहे या चुरमुऱ्यामध्ये टाकायचे. त्याचबरोबर अर्धी ते पाऊण वाटी डाळवे यामध्ये टाकायचे किंवा याच्याऐवजी भिजलेली हरभऱ्याची डाळ सुद्धा तुम्ही टाकू शकता. त्यानंतर अर्धी ते पाऊण वाटी ज्वारीच्या लाह्या यामध्ये टाकायच्या. या दिवसामध्ये ह्या ज्वारीच्या लाह्या सहज अवेलेबल होतात, त्या यामध्ये टाकायच्या. आता एक मीडियम साईजची काकडी अशा प्रकारे बारीक कट करून घ्यायची, ती यामध्ये टाकायची. तर त्याचबरोबर फ्रूटसुद्धा यामध्ये टाकायचे आहेत. तर साधारण पाऊण ते एक वाटी पोमग्रॅनेट म्हणजेच डाळिंबाचे दाणे यामध्ये टाकायचे. तर याच्याऐवजी कोणतेही फ्रूट्स तुम्ही यामध्ये टाकू शकता. आता एक कमी तिखटवाली हिरवी मिरची बारीक कट करून घेतली, ती यामध्ये टाकू. तर हे सुद्धा प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता बघा, आपण जे सुरुवातीला एक वाटी दही घेतलेलं होतं त्यामध्ये एक चमचा साखर आणि मीठ टाकलेलं होतं, ते दही यामध्ये टाकायचे. आता हे सर्व टाकलेलं साहित्य चमच्याने किंवा हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये मिक्स करता येत नसेल तर पाटीमध्ये ट्रान्सफर करून किंवा परातीमध्ये ट्रान्सफर करून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथे बघा, मला त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करता येत नव्हतं म्हणून मी पाटीमध्ये घेतलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि इथे तुम्ही बघू शकताय कृष्णाचा सर्वात आवडता पदार्थ गोपाळकाला इथे तयार झालेला आहे.
तर यामध्ये जे टाकलेले साहित्य आहे त्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता किंवा यामध्ये तुम्हाला काही ॲड करायचं असेल फ्रूट्स वगैरे तर ते सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. तर गोकुळाष्टमी विशेष गोपाळकाला तयार आहे. तुम्ही सुद्धा या गोपाळकाल्याच्या दिवशी हा गोपाळकाला या पद्धतीने नक्की बनवून बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.